नमस्कार, सव्यसाची गुरुकुलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता गुरुकुलवरती सध्या उन्हाळी सुट्टीतील 48वे 15 दिवसीय शिबिर सुरू आहे. या शिबिरामध्ये पुण्यातून मानसी या शिबिरात सहभागी झाले आहे, तर तिचे अनुभव आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव मानसी दादासाहेब जाधव. मी पुण्याहून आले आहे. मी इतक्यात माझी 12वी झालेली आहे.
परिचय तर मिळाला, पण तुम्ही इथं या इथला कसं काय, हे ठिकाण कसं काय निवडलं? म्हणजे युद्धकला शिकायला अशी का वाटली, युद्धकला शिकण्याची गरज आहे असं?
खरं तर माझं हे दुसरं शिबिर आहे. मी 2022मध्ये पहिल्या शिबिराला आले होते. माझा दादा श्री संत सेवा संघ ह्याचा कार्यकर्ता आहे आणि त्या ओळखीने मला हे शिबिर भेटलं आणि हे शिबिर अनुभवायची संधी भेटली मला.
खूपच सुंदर. ह्या शिबिरामध्ये आता आपल्या दिनचर्येविषयी काय सांगेल?
खरं तर दिनचर्या खूप चांगला आहे. मुळात सकाळी लवकर उठायचं, सवय तर कोणालाच नसती, पण ही सवय लागून घेतली मी स्वतःहून. लवकर उठायचं, त्यानंतर मग त्राटक, योगासन, त्यानंतर मग सराव असतो. सराव झाल्यानंतर मग दुपारचं श्रमदान इथे, मग परत सराव इथे. दिनचर्या खूप चांगले आहे. त्यानंतर चिंतन वर्ग इथे पण इथे होतात.
हो, खूपच छान. आताच तू म्हटलीस की आपल्या दिनचर्येमध्ये चिंतन वर्गाचा समावेश असायचा, तर चिंतन वर्गांमध्ये आपल्या महाभारत, रामायण किंवा क्रांतिकारक शिवाजी महाराज असे अनेक विषय व्हायचे, तर तू त्या विषयांबद्दल काय बोलशील?
हो. खरं तर हे विषय खूप चांगले आहेत. म्हणजे आत्ताच्या पिढीला, म्हणजे आमच्या पिढीला हे सगळे विषय माहीत असणं खूप गरजेचे आहेत. तर मी त्या बाबतीत खरंच तुमचे आभार मानते की तुम्ही हे असे चांगले चिंतन वर्ग घेता.
खरंच खूप छान. म्हणजे तुला ह्याची गरज वाटते हे ऐकूनच खूप छान वाटते की आपल्या पिढीला हे सगळे विषय माहीत असणं खूप गरजेचं आहे. आपल्या इथं पहिल्याच दिवशी फोन वगैरे सगळं जमा करून घेतलं, तर तू त्याविषयी काय सांगशील? म्हणजे आताच तर हे युग फोनशिवाय जगणं असं कठीण असंच वाटतं सगळ्यांना, पण इथं आपल्या इथं 8 दिवस किंवा 15 दिवस राहणारे सगळेच जण बिना फोनचंच राहतात, तर तू त्याविषयी काय सांगशील? तुझा अनुभव काय आहे?
तर जेव्हा मी पहिल्यांदा शिबिराला आले होते तेव्हा खरं तर मला हे सवय नव्हती होत विदाऊट फोन, कारण का फोन अशी एक गोष्ट आहे की ते प्रत्येकाच्या आयुष्याचा भाग आहे. पण असं वाटतं की फोन आपल्याला वापरतोय, आपण फोन वापरत नाहीये. पण जेव्हापासून मी हा फोन सोडलाय तेव्हापासून मी बाहेरचं जग जास्त बघायला लागले, कारण फोनमुळे असं व्हायचं की आपण नेहमी फोनमध्ये जास्त मग्न व्हायचो, त्याच्यामुळे.
खूपच सुंदर. म्हणजे तुला त्याचं महत्व पण कळालं फोन नसल्याचं, आणि त्यामुळे तू इतर जगाशी सुद्धा कनेक्ट झालीस.
आणि हल्लीची जी लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी तर हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे ते तर फोनला इतके ॲडिक्टेड असतात. पण हे खरंच मला तुमची पद्धत खूप आवडली की तुम्ही फोन जप्त करून घेता, की निदान लहान मुलं तरी त्यांना सवय आहे, विदाऊट फोन ते राहू शकतात.
हो.
ते तर आहेच. त्याशिवाय आपल्या इथं गणाचार्य असे होते, तर मग तू गणाचार्यांविषयी काय सांगशील तुझ्या?
खरं तर गणाचार्य सगळेच खूप चांगले आहेत. म्हणजे मी त्यांना ओळखते आधीपासून, पण सगळ्या खूप चांगल्या आहेत, सगळ्या सपोर्टिव्ह आहेत. म्हणजे कुठल्याही गोष्टीत काही अडचण असेल तर त्या मदत करतात.
खूपच सुंदर अनुभव आहे. त्यानंतर आपल्या इथं चिकित्सालय हा एक विभाग आहे, म्हणजे जो आयुर्वेदावरती काम करतोय. पंचगव्य, ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर अशा विविध उपचार पद्धती इथं आपण करतोय. तर त्यामध्ये वैद्य आहेत, तर ते इथल्या सगळ्यांचे उपचार वगैरे करतात. तर तू त्याविषयी काय सांगशील?
खरं तर इथलं चिकित्सालय खरंच खूप चांगलं आहे. म्हणजे सरावाच्या वेळेस इतर कोणाला जर काही जखमा झाल्या, घाव अंगावर झाले, तर इथल्या आरती ताई ज्या आहेत त्या मुख्य म्हणजे त्या डॉक्टरच आहेत. तर आम्हाला काय झालं असेल सरावाच्या वेळेस तर ते लगेच आम्हाला बँडेज करतात, मलमपट्टी करतात.
खूप सुंदर. तू तुझ्या मित्रमैत्रिणींना काय सांगू शकशील या?
मी माझ्या मित्रमैत्रिणींना नक्की सांगेल की तुम्ही सर्वजण नक्की या गुरुकुलामध्ये उन्हाळ्यामध्ये किंवा थंडीमध्ये आपलं शिबिर जे असतं तेव्हा, कारण का इथे खूप साऱ्या गोष्टी अनुभवण्यासारख्या आहेत आणि खूप सारे शिकण्यासारखे सुद्धा.
हो, नक्कीच. तुला जर आता देशापर्यंत म्हणजे हे इतके चिंतन वर्गातून कळालं की आपण कार्य केलं पाहिजे, देशाची सेवा, राष्ट्राची सेवा झाली पाहिजे, आपलं ते कर्तव्य आहे, तर तू तुझं कर्तव्य कसं निभावशील?
माझं कर्तव्य म्हणजे मी वेगवेगळ्या ठिकाणी वर्ग घेईल की आता मी जे इथे शिकत आहे गुरुकुलामध्ये ते मी प्रत्येक जणाला सांगेल की इथले चिंतन वर्ग काय होतात. असे लहान मुलांचे किंवा मोठ्यांचे सुद्धा त्यांच्या पालकांचे असे वर्ग किंवा जेवढे काही मी युद्धकला शिकली आहे ते मी दुसऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन, जेणेकरून आपला हा जे नवीन पिढी आहे भारत देशाची ती अजून पुढे जाईल.
खूपच सुंदर, म्हणजे तुझा विचारच खूप छान आहे. तू नक्की हे कार्य सगळ्यांसमोर पोहोचवशील आणि तुझ्या मित्रमैत्रिणी सुद्धा तुला यात नक्की सपोर्ट करतील. तर तुला तुझ्या पुढच्या आयुष्यासाठी आणि या कार्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.